नमस्कार, मी Vasudev Salvi नेहमीप्रमाणे. तर मी आज चाललो आहे गावी. आमच्या गावी श्री गांगेश्वर महाराज यांचा हरिनाम सप्ताह आता सालांप्रमाणे काही वर्षी. तर आता मी जाणार तुतारी एक्सप्रेसने. आता मी निघालो भांडूपवरून, जातो भांडूपची नवीन बस. चला मग पुढचा जर व्हिडिओ झोपलो बिपलो नाही तर मी दाखवू शकतो. तर मी चाललो भांडूप स्टेशनला. चला चला, आता आपली येते लोकल ट्रेन भांडूप, भांडूप ते ठाणा. भांडूप लोकल ट्रेन पकडायची आणि ठाण्याला जायचं. तिथून मग आपली गावची गाडी पकडायची ट्रेन. खोपोली आली आहे बघा. चला आता ट्रेन पकडूया. आणि माझं एवढंच बोल आहे बघा एका दिवसाचंच. ठाण्याला उतरलो आहे. आता किती गर्दी आहे बघा लोकल ट्रेनमध्ये. ठाण्याला उतरलो आहे मी. माझा फर्स्ट क्लास डबा होता, मला वाटलं माझा फर्स्ट क्लास थोडा खाली आहे आणि बाकी एकदम फुल गर्दी आहे.
Terminus
Konkan Kanya express Mandvi.
platform क्रमांक 7 वर आलेली गाडी 20111 down
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya express
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आई हुई गाड़ी 20111 डाउन
7 वरती येते आणि तुतारी आमची 5 वरती येणार आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya express
ही गाडी केव्हा पण फुलच असते, केव्हाही जातो मी.
है. The train arrives on platform number 7 is 20111 down
वर्षाचे 12 महिने बघा वर खाली सगळे बसलेले आहेत.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya express
platform क्रमांक 7 पर आलेली गाडी 20111 down
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya express
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आई हुई गाड़ी 20111 down
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya express
है. The train arrives on platform number 7 is 20111 down.
Konkan Kanya express Madgaon.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
नमस्कार, मी Vasudev Salvi नेहमीप्रमाणे. तर आता आमची तुतारी एक्सप्रेस येत आहे. बरोबर 12:32 झाले आणि टायमावरती आली आपली गाडी ठाण्याला. हे बघा. Vasudev Ramchandra Salvi, Vasudev R Salvi. आता आपली तुतारी गाडी येते. तुतारी गाडी आलेली आहे बरोबर 12:35ला. टायमिंग आहे.
कोकण कन्याच्या नंतर ही तुतारी येते. दोन्ही गाड्या फुल असतात. कोकण कन्या पण फुल फुल असते आणि तुतारी पण फुल असते.
S Ramchandra.
Vasudev R Salvi.
R.
अशा तऱ्हेने आमची कोकण कन्या, आपल्या सॉरी, तुतारी गाडी सुटलेली आहे. चला आता ठाण्यावरून. माझा आहे 17 नंबर, 17. आता वेटिंग सध्या जास्त घेत नाही, त्यामुळे वेटिंग कोण नसतं. आता सगळे बसणार आहे. तुझं बाळा नाव काय रे?
आदित्य, आदित्य.
आदित्य.
मिस्त्री.
कुठलं गाव तुझं?
सावंतवाडी.
सावंतवाडी, okay okay. मग लास्ट गाडी तुमची सावंतवाडी. आम्ही वैभववाडी उतरणार.
वैभववाडी जवळच आहे. जर्नी दाखव.
सर्वांना हॅपी जर्नी.
हा, नक्कीच.
एक मिनिट. पनवेल आला आता. पनवेल आलेला आहे. आता आपण आता झोपायचं, केव्हा उठायला होतं ते बघायचं. वाजले 1:45. आता आलं पनवेल. झोपा आता. अरे, उतरायचं आहे. लक्झरीमध्ये कसं बसलं असतं? लक्झरीमध्ये कसं बसलं असतात लक्झरीनी?
चला, आता पनवेल आलेलं आहे. आता आम्ही झोपतो. उद्या सकाळी उठून तेव्हा आम्ही एक व्हिडिओ सुटेल तेव्हा व्हिडिओ करू.
Sawantwadi Road Tutari Express is arrived on platform number 7.
वडा गरम गरम आहे, वडा पोळी.
गरम गरम वडापाव.
वडा गरम गरम आहे.
अशा तऱ्हेने रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. काम चालू आहे, काम चालू आहे बघा. नाही नाही, नको.
हा वडा गरम गरम आहे, वडापाव, वडापाव.
रत्नागिरी स्टेशन काम चालू आहे. तिकडे काम झालेलं आहे.
ये वडापाव ले, वडापाव, वडापाव ले. ले गरम ले वडापाव, वडापाव ले. ले वडापाव, वडापाव, वडापाव ले, गरम गरम ले वडापाव ले.
आया भाई गरम नाश्ता, वडापाव, वडापाव, वडापाव. हे गरम गरम वडापाव, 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 गरम गरम मिलेगा वडापाव. गरम वडापाव, वडापाव, वडापाव.
रत्नागिरी.
सकाळचं सुंदर वातावरण, धुकं पडलेलं. आता वाजले 8:15, सकाळी 8:15 वाजलेत. मी पण झोपलो होतो पनवेलला, रत्नागिरीला उठलो. झोप म्हणजे तसं झोपलो नव्हतो, आता व्हिडिओ करतोय थोडासा. कोकणातलं सुंदर वातावरण. अच्छा, आडवली. आता आडवली आली आहे. आडवली, आडवली, आडवली. नंतर विलवडे, राजापूर, नंतर मग वैभववाडी. सुंदर असं वातावरण आहे बघा. एक नंबर. कोकण.
कॉफी, कॉफी करा.
विलवडे इला, विलवडे. विलवडे इला, विलवडे. विलवडे स्टेशन आलेलं आहे बघा. आता 9 वाजायला आले, जवळजवळ 8:55 झाले. विलवडे, विलवडे. आता नंतर राजापूर येईल, नंतर मग वैभववाडी.
सुंदर वातावरण बघा बाहेरचं. अजून धुक्का आहे. तरी माणसं कमी उतरतात इकडे.
चाय बढ़िया, गरमा गरम चाय बनवा.
गरमागरम चाय.
दो चाय है.
राजापूर, राजापूर रेल्वे स्टेशन आलेलं आहे आता. राजापूर, राजापूर. निसर्गाच्या सानिध्यात रेल्वे स्टेशन. हे रेल्वे स्टेशन राजापूरला वरती आहे. एक नंबर रेल्वे स्टेशन आहे, फक्त हे खाली नाही आहे. खूप सुंदर आहे वरती. तर बघा आता आलं आहे राजापूर स्टेशन. खारेपाटण रेल्वे स्टेशन, खारेपाटण. खारेपाटण थांबत नाही, वैभववाडी थांबते. अशा तऱ्हेने आता मी वैभव स्टेशनला उतरलेलो आहे तुतारी एक्सप्रेसने. खूप सुंदर प्रवास झाला. चला, आता मी जाणार आमच्या गावी, बुरंबावडे.
ते 6 सीट रिक्षा लागलेले असतात. तळा कुठे? तळा तळा पकडूया आता. 6 सीटर. येवा येवा येवा, आपलंच कोकण. तळा तळा नाही बा, मी घेते मांडेल, बारकी आहे ना. चला आता जा तळ्यात. तर आपलं कोकण. इकडे वैभववाडी, इकडे तळले. तळले कोल्हापूर रोड. आता आम्ही चाललो तळल्याला. तळल्यात कुरुंबा. मस्त रोड केलाय, रोडचं काम चालू आहे. तळले कोल्हापूर रोड. शाळा नादवड्याची शाळा. नादवडे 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 नादवडे.